नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण हेल्दी, भरपूर कॅल्शियमयुक्त असे शेवग्याच्या शेंगांचा सूप कसे तयार करतात ते पाहणार आहोत. शेवग्याच्या शेंगांचं सूप करण्यासाठी मी हे शेवग्याच्या शेंगा लांब असते ते कट करून घेतलेले आहेत. थोडेसे लसूण घेतलेले आहेत, टोमॅटो, कांदा घेतलेला आहे. शेवग्याच्या शेंगामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, त्यामुळे हाडांच्या बळकटीसाठी, हाडेदुखी, सांधेदुखी यावर अतिशय उपयुक्त आहे. तसेच शेवग्याच्या शेंगांचे सेवन केल्याने ब्लड प्रेशर, शुगर नियंत्रित राहते. तसेच वजन कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. त्वचेसाठी, केसांसाठी अतिशय उपयुक्त आहे. तसेच शरीरात वाढलेले कोलेस्ट्रॉल कमी करते. असे अनेक शेवग्याचे उपयोग आहेत. त्यामुळे शेवग्याच्या सूप करतो आपण. तसेच वेगवेगळे शेवग्याचे पदार्थ, पराठे, शेवग्याची आमटी, शेवगा फ्राय असे वेगवेगळे रेसिपी करतो. तर शेवग्याच्या शेंगांचं सूप करण्यासाठी मी शेवग्याच्या शेंगा, लसूण, टोमॅटो, कांदा आणि थोडेसे मुगाची डाळ घेणार आहे. थोडीशी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य मी कुकरमध्ये घालते. हे सर्व साहित्य शिजवण्यासाठी मी कुकर घेतलेलं आहे, त्यामध्ये हे सर्व साहित्य घालते. शेवग्याच्या शेंगा, कांदा, टोमॅटो, लसूण आणि ह्यामध्येच थोडी मुगाची डाळ घालते. आता हे बुडेल एवढं पाणी घालून हे बुडेल एवढं पाणी घालते. शेवग्याच्या शेंगांचं सूप करण्यासाठी सर्व साहित्य मी कुकरमध्ये घातलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेऊयात. शेवग्याच्या शेंगांचं सूप करण्यासाठी आपण शेवग्याच्या शेंगा, कांदा, टोमॅटो, लसूण, थोडेसे मूग डाळ सर्व घालून कुकरमध्ये घालून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. एकदम मऊ असं शिजलेलं आहे सर्व साहित्य. आता हे काढून हे गार झाल्यावर मिक्सरमधून बारीक करून घेते. शेवग्याच्या शेंगांचे सूप करण्यासाठी आपण शेवगाच्या शेंगा, टोमॅटो, कांदा, लसूण, थोडीशी मुगाची डाळ घालून कुकरमध्ये घालून कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतलेत. आता हे मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे सर्व ते कुकरमध्ये शिजवलेलं. आता हे गाळून घेते. मी गाळून घेतलेलं आहे, त्याच्याखाली एक भांडं ठेवलेलं आहे. आता हे सर्व यामध्ये घालून गाळून घेते. सूप करण्यासाठी आपण सर्व साहित्य मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये नंतर गाळून चाळणीनं मी गाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून चांगलं उकळून घेऊया. हे मीठ घातलेलं आहे. आता ह्याला चांगली उकळी आल्यावर गॅस बंद करून घेऊया. आता हे उकळायला ठेवते मी. सूपला चांगली उकळी आलेली आहे, ते एका बाउलमध्ये काढून घेते मी. शेवग्याच्या शेंगांचा सूप तयार झालेला आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. वरून चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो घालते आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. मस्त अशी healthy soup तयार झालेला आहे. शेवग्याच्या शेंगांचा सूप तयार झालेला आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर, चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो घातलेला आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.